त्या ठिकाणी तीन जणांचा संयोग झाला बरं, काम, क्रोध आणि लोभ. मंथरा आहे लोभ, घे राज्य मागून मंथरा लोभ आहे. कैकेयी क्रोध आहे, निकल जाओ यहां से, आपका मुंह नहीं देखने का, असं दशरथ राजांना बोलते. आणि दशरथ राजे काम आहे, कोकिल कंठी गजगामिनी. आणि ज्या कुटुंबामध्ये काम, क्रोध, लोभ एकत्र येतात ना, त्या ठिकाणी रामराज्य येऊ शकत नाही. मध्यरात्र झाली महाराज, त्यावेळेला प्रजेचे शब्द कानी पडतात दशरथ राजांच्या, हमारे राजा राम होंगे हम उसकी प्रजा. धक्का बसला दशरथ राजांना. आणि दशरथ राजांनी आपल्या कुलदेवतेला प्रार्थना केली की हे कुलदेवता, हे सूर्यनारायणा, आपण उदयाला येऊ नका. आपण जर उदयाला आलात ना तर अयोध्या दुःखाच्या सागरामध्ये बुडणार आहे. आणि हे कुलदेवता, आपण रामाच्या बुद्धीमध्ये असा विचार निर्माण करा की रामाने माझा विरोधी व्हावं, माझ्या आज्ञेचं पालन करू नये. असं कोणत्या माता पित्यांना वाटतं का हो की माझ्या मुलांनी माझ्या आज्ञेचं पालन करू नये? मात्र दशरथ राजे हा विचार करतात. सूर्याचा उदय झाला महाराज, दशरथ राजांच्या महलामध्ये प्रकाश पडला नाही. त्यावेळेला हजारो लाखो नरनारींची भीड दशरथ राजांच्या महलाच्या समोर आहे. कारण दशरथ राजे केव्हा उठतात, केव्हा स्नान करतात, केव्हा भोजन करतात, केव्हा राज्यसभेमध्ये येतात हे प्रजेला माहिती आहे. आणि तोच राज्य राज्य करण्याच्या योग्यतेचा आहे जो प्रजेपासून काही लपवत नाही. प्रजेने मनामध्ये विचार केला, दशरथ राजे का उठले नसावे? इतक्यामध्ये सुमंत प्रधान त्या ठिकाणी आले. सुमंत प्रधान हे दशरथ राजांचे प्रधान आहेत बरं. आणि दशरथ राजे सुमंतजीला पुत्रा समान अधिकार देतात आणि सुमंतजी दशरथ राजांना पित्या समान आदर देतात. आणि दशरथ राजांच्या नंतर रामप्रभू सुमंतजीला पित्या समान अधिकार देतात. सुमंतजीला पाहिलं, सर्वांनी विचारलं, महाराज प्रधानजी अजून राजे उठले नाही, दासींचं येणं जाणं नाही, काही वार्ता नाही. सुमंतजी म्हणले आपण धैर्य धारण करा. आणि सुमंतजी दशरथ राजांच्या महलामध्ये आले. पाहिलं तर दशरथ राजा एका कोपऱ्यामध्ये मूर्छित पडलेले आहेत, बाजूला कैकेयी आहे, मंथरा आहे. राम राम मुखातून शब्द बाहेर पडतात. सुमंतजीने पाहिलं, राजा कृपा करा, ही आपली अवस्था कशामुळे झाली, आज्ञा करा.
दशरथ राजे एकही शब्द बोलत नाही. तेव्हा कैकेयीला सुमंतजीने विचारलं, माता राजांची अवस्था कशामुळे झाली आहे? कारण प्रजा मला विचारत आहे, माता मला प्रजेला जवाब द्यायचा आहे. तेव्हा कैकेयी सांगते, श्रीधर स्वामी रामविजयमध्ये सांगतात, कैकेयी म्हणे सुमंता येथवरी आण रघुनाथा, मी सांगेन सर्व वार्ता जी झाली कथा पूर्वीची. सुमंता तुम्ही काही करा म्हणले, ते राम राम म्हणत आहेत ना, राम प्रभूला घेऊन या. आणि सुमंतजी बाहेर आले महाराज. प्रजेला सांगितलं आपण धैर्य धारण करा, आता अयोध्यावासी प्रजेला धैर्य धारण करायचं आहे. आणि तेथून सुमंतजी कौशल्या मातेच्या महालाकडे निघाले. तिथे भगवान प्रभू रामचंद्र राज्य अभिषेकाची सामुग्री एकत्र करत होते. धोती धारण केली होती, अंगावर पंचा होता. सुमंतजी त्या ठिकाणी आले. रामप्रभूंनी पाहिलं, प्रणाम केला या प्रधानची. सुमंतजीनेही प्रदान केला. राघव तुम्हाला शीघ्रचे शीघ्र कौशल्या भवनामध्ये, आपलं कैकेयी भवनामध्ये दशरथ राजांनी बोलावलेलं आहे. रामप्रभू त्याच अवस्थेमध्ये धावले. प्रजेनं पाहिलं रामप्रभूला, आनंद झाला. प्रजेनं प्रभूला प्रणाम केला आणि भगवंत त्या महलामध्ये आले. पाहिलं तर दशरथ राजा अर्धसेना अवस्थेमध्ये पडले होते. नेत्रातून अश्रू वाहतात, मुखामधून राम राम शब्दाचा उच्चार होतो. रामप्रभूंनी विचारलं, पिताजी मी राम आपल्या सन्मुख उभा आहे, पिताजी ही आपली अवस्था कशामुळे झाली? पिताजी मला आज्ञा करा. त्यावेळेला दशरथ राजे एकही शब्द बोलले नाही. त्यावेळेला रामप्रभूंनी विचारलं, माता माझ्या पित्यांची अवस्था कशामुळे झाली आहे? तेव्हा कैकेयी सांगते, रामा शेवटी मी ही राणी आहे, अर्धांगिनी आहे, माझाही अधिकार आहे रामा. तुझे पिताजी खूप प्रसन्न होते रामा, मला माग माग असं म्हणाले. मी पहिल्या वरानं रामा भरताला राज्य मागितलं आणि दुसऱ्या वरानं आपणाला चौदा वर्षे वनवास मागितला आहे. तेव्हापासून आपले पिताजी मूर्छित अवस्थेमध्ये पडलेले आहेत. जेव्हा भरताला राज्य मागितलं, हे शब्द रामप्रभूच्या कानी पडले, भगवान आनंदामध्ये मग्न झाले.
आणि हे वैरागीचं लक्षण आहे बरं महाराज. कारण जीवनामध्ये दुःख येतं ना तेव्हा त्राहिमाम त्राहिमाम विभू, मनुष्य परेशान होतो, दुःखी होतो. आणि जेव्हा सुख येतो ना तेव्हा आनंदित होतो. मात्र स्वतःला वनवास आहे, रामप्रभूला दुःख झालं नाही. मात्र भरताला राज्य ऐकलं, भगवान आनंदामध्ये मग्न झाले आणि भगवान म्हणले, माता आजपर्यंत तुम्ही फक्त माझी माता होता म्हणले, आज आपण माझ्या जननी आहोत. हे पहा, रामप्रभू कैकेयी मातेला माता म्हणू शकतात, माता स्त्री म्हणू शकतात, मात्र जननी हे त्याच मातेला म्हटलं जातं की ज्या मातेपासून आपला जन्म झाला आहे. रामप्रभूंचा जन्म कौशल्या मातेपासून झाला आहे.